नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. राज्याचे मत्स्यमंत्री नितेश राणे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहिलं आहे आणि त्या पत्रात त्यांनी येत्या 25 ऑगस्टला वराह जयंती साजरी करण्याबद्दल मागणी केली आहे. विष्णूचे 9 अवतार, त्यापैकीच वराह एक अवतार आणि तो हिंदू जनतेला विष्णूच्या अवताराबद्दल भावनिकदृष्ट्या त्यांच्याबद्दल प्रेम असणं हे ठीक आहे, परंतु काही लोक जाणकारांच्या मते तुम्ही जयंती साजरी करा, पण ती शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी शाळेत वगैरे अनिवार्य करू नका असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ह्याच्यावरच मग त्यांचं एकंदरीत आता नितेश राणेंनी मंत्री असतानाही हे असं पत्र सरकारला देणं आणि जयंती साजरी कराचा असा आग्रह धरणं हे अनेकांना खटकलं आहे. पण नितेश राणेंचंही मागणी काही चुकीची आहे असं आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल म्हणणार नाही, मात्र ते संविधानिक पदावर आहेत आणि त्यांनी समाजात द्वेष वाढविणे आणि त्यांच्यात हे करणं हे टाळलं पाहिजे आणि ते टाळतील त्यावेळेस येऊ. परंतु देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळातील जे काही सतत वादाचे विषय उकरून काढणारे आणि जाणून बुजून वाद निर्माण करणारे असे जे मंत्री आहेत त्यापैकी नितेश राणे हे एक आहे, हे सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. काय केलं आम्ही? नाशिक, विदर्भ या भागातही जोरदार पाऊस चालू आहे. राज्यातील जवळपास सर्वच धरणं भरत आलेली आहेत. अनेक धरणातून पाण्याचा विसर्ग पण सुरू आहे. उजनी धरण पण जवळपास 100% भरत आला असून त्या धरणातून होणारा पाण्याचा विसर्गामुळं खाली पंढरपूर येथे चंद्रभागेला पूर आला आहे आणि पंढरपूरकर हवाल त्या पुरामुळं त्यांच्यासमोर संकट उभा राहिला आहे. मराठवाड्यात पण अनेक ठिकाणी अशीच परिस्थिती आहे. एकंदरीत पाऊस हा अगदी मन लावून आणि मुसळधार असा पडत आहे.
खरीपाच्या पिकाची अतोनात नुकसान झालं आहे. पिकांचे आता पंचनामे सुरू आहेत. मात्र इथंही पीक नुकसानीचं फोटो GI tag करा असं जी अट आहे ती अट शेतकऱ्यांना अडचणीची ठरत आहे. त्यामुळे ती अट काढा, सरसकट पंचनामे करा आणि सरसकट 50,000 रुपयाचं सर्वांना नुकसान भरपाई द्या, असं अनेक आमदार, माजी आमदार, माजी मंत्री आणि शेतकऱ्यांचं पण म्हणणं आहे. बघूया आता सरकार काय करते.
मोबाईल लय भारी आहे राव. लय लांबचं दिसतंय जवळच.
गेली 7 दिवस सतत पडणाऱ्या पावसामुळं धाराशिव शहरातील जी आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाची नूतन प्राथमिक शाळा आहे त्यापुढं एवढं पाणी साचतं की त्या पहिली बालवाडी ते चौथीपर्यंत तिथं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना शाळेत कसा प्रवेश करायचा आणि शाळेत गेलं तर शाळेतून बाहेर कसं यायचं हा प्रश्न सतावत आहे. तरीही अगदी आज दुपारपर्यंत नगरपालिका प्रशासन किंवा जिल्हा प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं त्याकडं लक्ष दिलेलं नाही. हा जो जिजाऊ चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत आहे. त्यामुळं नगरपालिकाही हे काम कुणी करायचं हा नगरपालिकेपुढं समोर प्रश्न असतो. तर सार्वजनिक बांधकाम विभाग हा शहरातला मुख्य रस्ता असल्यामुळं आपण का तिथं लक्ष घालायचं अशी त्यांची ही असते. पण वास्तव्यात आणि कागदोपत्रीही आणि महाराष्ट्र सरकारच्या नोंदीनुसार हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाचा आहे. आज शेवटी वैतागून 11:30च्या दरम्यान या शाळेतील लहान विद्यार्थ्यांनी मनाचा हिय्या केला आणि परत दुसऱ्या वेळी शाळेसमोर रस्ता रोको केला. हा रस्ता रोको जवळपास 25 मिनटं ते अर्धा तास चालू होता आणि शेवटी तिथं मग पोलीस आले, बांधकाम विभागाचे ही आले आणि जिल्हा प्रशासनाचे अधिकारी पण आले. त्यांनी विद्यार्थ्यांना आम्ही लवकरात लवकर तुम्हाला ह्याच्या त्रासातून मुक्त करतो असं आश्वासन दिलं. मग विद्यार्थ्यांनी त्यांचं म्हणणं ऐकलं आणि विद्यार्थी परत शाळेत गेले. विद्यार्थी शाळेत गेल्यानंतर जवळपास तासाभरानं 12:30 पौनच्या दरम्यान त्या रस्त्यावरचं म्हणजे जिथं पाणी साठतंय तिथल्या दुरुस्तीचं कामकाज सुरू झालेलं आहे. कदाचित इथून पुढे पडणाऱ्या पावसात किमान परवापासून पाणी तिथे साचणार नाही आणि विद्यार्थ्यांना निर्धास्तपणे शाळेत जाता येईल आणि शाळेतून परत येता पण येईल. तुर्तास आज एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.